माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंदी प्रेमी महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो. हिंदी प्रेमी महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जे हिंदीला पहिली ते पाचवीसाठी शासनाने जी आर काढला होता की हिंदी भाषा अनिवार्य आहे, तर त्या जी आरचा आज आम्ही इथं होळी केलेली आहे. अजून solapur जिल्ह्यामध्ये कुठलेही हिंदी पुस्तक आलेले नाही आहेत. मी शासनाला असा पूर्ण गंभीर असे हे करतो येतो, आव्हान देतो की जर solapur जिल्ह्यामध्ये हिंदी पुस्तक आले, आज आम्ही शासनाचा जी आर जाळलेला आहे, तर आमच्याकडनं पुस्तकं जाळण्याचा गुन्हा हे करू देऊ नये, एवढं मी शासनाला आज सांगतो.
या देशाची भाषावर प्रांतरचना झालेली असताना आणि या भाषेच्या प्रांतरचना झाली असताना महाराष्ट्रात मराठी ही कायम इथं अनिवार्य पाहिजे. पण या मतांच्या राजकारणासाठी, या गुजरात्यांसाठी, या परप्रांतीयांसाठी, या भैयांसाठी हे जे भाजपाने राजकारण केलेलं आहे निवडणुकीच्या अगोदर, त्यांना निवडणुकीत मतदानाचा यांचा फक्त डोळा आहे, मतदानावर डोळा आहे आणि मतदानाच्या म-, तिथं नवीन नवीन मतदार, अ, निर्माण करण्यासाठी हे जे हिंदीचं राजकारण यांनी चालू केलेलं आहे ते महाराष्ट्र सेना अजिबात इथं हाणून पाडणार आहे. आणि जे जे इथं महाराष्ट्रातले हिंदी भाषिक आहेत, ज्यांच्यासाठी यांनी राजकारण केलेलं आहे, त्या लोकांना सुद्धा आम्ही आमचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही.
हिंदीचा पुरस्कार करता आणि मराठीचा तिरस्कार का, का करता? कारण हे ह्या हे महाराष्ट्र जे राज्य आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, ज्या छत्रपतीने मराठीसाठी गमीनी कवा केलेला आहे, परंतु या राज्यातलं सरकार पेशवाईचा ते पुरस्कार करत आहे आणि पेशवाई या राज्यामध्ये आल्यापासून महाराष्ट्राच्या संस्कृतीचा विनाश, अ, क-, क-, चाललाय.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.